साठी मी आमंत्रित करतो पुढ आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी विजय.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आतिशजी कटारिया, प्रणवजी होशिंग, वरद सुरम व ओम राज या मान्यवर.
निलेश शिरगोरे कोल्हापूर जिल्हा लाल पट्टी.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती आहे. Medical officer, medical medical officer,
Tejesh Gopane Satara
आले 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 आले
निळ्या पट्टीमध्ये.
उठा की. आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे ज्यांनी ब्रँडिंग टीमचे काम केले, ब्रँडिंग करण्याचे काम केले असे अतिजी कटारिया, प्रणवजी होशिंग.
मेडिकल ऑफिसर शिवाय इतरांनी मॅटवरती येऊ नका.
ब्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर माती विभाग तयार आहे पैलवान. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टीमध्ये तयार राहा. सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. ब्याण्णव किलो पुढची कुस्ती माती विभाग. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टी,
ब्लिडिंग असेल तर मेडिकल टाइम लावता येतो, अन्यथा
सचिन मुळे निळी पट्टी.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल साठी निलेश शिरगोरे कोल्हापूर शहर लालपट्टी, तेजस गोपणे सातारा निळीपट्टी.
आपल्या या
खाली बसून घ्या. एक कोच आहे तिथं, खाली उतरायचं. खाली एकच कोच.
रेड एकच कोच, रेड एकच कोच.
किट घाला, किट किट ट्रॅकसूट घाला.
आपल्या या संपूर्ण कुस्ती स्पर्धेचे ब्रँडिंग टीमच्या हस्ते आपण कुस्ती लावली.
आपल्याला सर्वांना नियम माहित आहेत. कोच
चार जेवढे जण आहेत ना तुम्ही सगळे
पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
माते आखाडा एक जवळ जे पहिलवान मंडळी किंवा कोच असतील ते बाहेर थांबायचं आहे.
आनंद गुंजाळ यांचे सहकारी चला मध्ये जा, मध्ये.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण यायचा आहे. अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
सिक्युरिटी कोच शिवाय सगळे बाकीचे बाहेर काढून टाका.
कचऱ्याची गाडी,
आखाडा क्रमांक माती जवळ सगळे बाहेर काढा, बाहेर काढा ते.
महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी.
दोन्ही कुस्तीला एका कुस्तीला दोन कोच आहेत, बाकीचे सर्व बाहेर चला. पोलीस बांधवांना विनंती आहे, माते आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर काढा ते.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ आपल्या सहकार्याने घेऊन तिकडे जायचे स्वच्छतेसाठी. Bouncer incharge, bouncer incharge, दहा बाउन्सर्सची आवश्यकता आहे. बाउन्सर इन्चार्ज
गर्दी स्वयंसेवक किंवा पोलीस बांधव माते आखाड्याजवळचे प्रेक्षक बाहेर काढायचे.
रेड कोच जवळ बसलेला खाली उतरा, खाली उतरा. रेड कोच, रेड एकच कोच, एक जण खाली उतरा.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड काशमध्ये तयार राहा.
हा ते ते बाहेर काढा,
ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्ल्यू काशमध्ये तयार राहा.
खालचे खालचे खालचे. माते आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. बाहेर चला इथले पोलीस बांधवांना विनंती आहे, ते बाहेर काढा सर्व, तिथले सगळे बाहेर काढा. बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. माते आखाड्याजवळचे फक्त दोन कोच थांबतील, बाकी सर्व बाहेर चला. ए पैलवान बाहेर चल ना. सूचनेचे पालन करा. चला पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पैलवान
योगेश तापकीर पिंपरी चिंचवड हे पैलवान विजयी.
पैलवान अतुल कावळे व पैलवान राकेश मिसाळ यांचे देखील हार्दिक स्वागत.
कुस्ती लागेल. गणेश शेटे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या आणि दयानंद पाटील सोलापूर निळ्या कास्टमध्ये.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान शिवाजी कराळे व पैलवान संजय काका शेळके यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर,
स्थिती आहे red four point challenge loss plus one.
Akshay Chavan Pune शहर लाल पट्टी, अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं. क्वार्टर फायनल लढत चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती.
तांत्रिक गुणाधिक्यावरती किरण सत्रे विजय. ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम.